नमस्कार, मी उषा कुलकर्णी उस्तुरे, प्राचार्य, मातृभूमी महाविद्यालय, उदगीर. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, उद्या मतदानाचा हक्क बजावून राष्ट्रीय कार्य करायचे आहे. आपली सर्व कामे बाजूला ठेवून कुठलाही बहाणा, कुठलेही कारण न सांगता आपण मतदान करायचे आहे व लोकशाहीच्या उत्साहात उत्सवात सहभागी व्हायचे आहे. निवडणूक आयोगासोबतच आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षाताई घुगे ठाकूर तसेच उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे साहेब व तहसीलदार राम बोरगावकर सर यांनी मतदान प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तसेच मतदान शंभर टक्के होण्यासाठी अथक परिश्रम घेत आहेत. पुन्हा एकदा मी नम्र विनंती करते, उद्या जरूर मतदान करावे.